वाडा तालुक्यातील नाकडपाडा येथील विद्यार्थ्यांना आश्रमशाळा गाठण्यासाठी पाच किलोमीटरचा पायी वळसा घालावा लागत असल्याने हे विद्यार्थी आपला जीव धोक्यात घालून नदीतील वाहत्या पाण्याच्या प्रवाहातून नदी पार करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. वाडा तालुक्यातील नाकडपाडा येथील विद्यार्थी गारगाव येथील आश्रमशाळेत शिक्षणासाठी जातात. मात्र विद्यार्थी राहत असलेले गाव आणि शाळा हे अंतर कमी असल्याचे कारण देत या विद्यार्थ्यांना आश्रमशाळेने निवासी वसतिगृहात राहण्यासाठी प्रवेश नाकारल्याने पावसाळ्यात या विद्यार्थ्यांना आपला जीव धोक्यात घालून नदीवर तयार करण्यात आलेल्या बांधाऱ्यावरून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. आश्रमशाळेत जाण्यासाठी पर्यायी मार्ग असला तरी तब्बल पाच ते सहा किलोमीटरचा वळसा घालून पायपीट करत जावे लागत असल्याने हे विद्यार्थी या नदीच्या प्रवाहातून प्रवास करतात. यामुळे पालकांकडून त्यांच्या पाल्यांच्या सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. या नदीतील बंधाऱ्याची उंची वाढावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. तर दुसऱ्या बाजूला या विद्यार्थ्यांना निवासी वसतिगृहात प्रवेश देण्यात यावा किंवा विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी पर्यायी व्यवस्था करावी अशी मागणी त्यांच्या पालकांकडून करण्यात येत आहे.
आमची सरकारकडे अशी एकच मागणी आहे की ह्या प- दोन अडीच किलोमीटर जाताना हा पोरांचा प्रवास आहे, हा त्या प्रवासाकडे जाताना पूल जर झाला तर पोरांची पोरांना या जायला चांगली ही होईल असं. आणि ह्या साईडला जर इकड पूल नाही झालं तर पोरांची हैराणी होईल. येताना जाता येताच जर पाच किलोमीटर जायचा प्रवास झाला आणि याचा पाच किलोमीटर प्रवास झाला तर जाऊन येऊन दहा किलोमीटर प्रवास होईल. हा जर का सरकारने हा पूल जर बांधून दिला तर मुलांना चांगल्या सोयीसुविधा होतील आणि जीवघेणा प्रवास हा आहे मुलांचा.